नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे सातारा महादरे या ठिकाणी. माझ्या समवेत आहेत कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाचे हे सर्व विद्यार्थी. खरं तर महिला दिनाच्या औचित्यानं या सर्व विद्यार्थ्यांनी महादरे येथे येऊन एक श्रमदान केलेलं आहे आणि नेमकं त्या श्रमदानाचं महत्त्व किंवा नेमकं या ठिकाणी येऊन हा हा कार्यक्रम त्यांनी का केला या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. प्रथमतः Guruchya batmyanमध्ये या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करूयात आणि मी विनंती करेन जान्हवी, तुम्ही काय नेमकं इथं केलं?
नमस्ते सर. सर आम्ही इथे बा बंधारे बांधलेत, अ, दगडाचे बंधारे असतात ते बांधलेत आणि त्याचं महत्व काय ती माझी मैत्रीण तुम्हाला सांगेल.
जसं आपण आता बंधारे बांधले, जसं जान्हवीकडनं कळलं तसं आपण काय होतं, जसं बंधारे बांधत जातो इथनं आपल्याला पाण्याचा फ्लो येतो.
हां हां
पाण्याचा फ्लो आल्यामुळे काय होतं, बंधाऱ्यामुळे ते पाणी अडून राहतं. पाणी अडून राहिल्यामुळे ती माती आहे ना ती तिथं सेटल होते आणि ते प ते सेटल झाल्यानंतर पुढं पावसाळ्यामध्ये ते पाणी तिथं साठलं जातं आणि खालचं जे ग्राउंड वॉटर टेबल असतं, जे खालचं आपण बोरिंगला पाणी येतं किंवा पुढं जे खालचे आतलं अंडरग्राऊंड वॉटर असतं त्याचं लेवल वाढत जातं, जे की आत्ताच्या दृष्टिकोनातनं जर आपण बघितलं तर खूप गरजेचं आहे. म्हणजे पाणी जसं आपण वॉटर कन्झर्वेशन वगैरे म्हणतो ते की जास्तीत जास्त स्केअरसिटी वाढत चालली आहे, पाणी भेटत नाही आहे लोकांना, ग्राउंड वॉटरची लेवल सगळी कमी होत चालली आहे. मग हे जे आम्ही प्रकल्प केला जो आत्ता त्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेटली पाच ते सात बंधारे आपण असे बांधलेत जे की खूप लूज मटेरियलनी आणि नॅचरली अवेलेबल मटेरियल्स आहेत तिथं त्याच्यानी बांधलेत.
थोडे थोडे अंतरावर.
दगड मोठी मोठी घेतली, बांधले, रचले. ह्याच्यामध्ये अशी वेगळी काय प्रोसेस नाही केली जेणेकरून एन्व्हायरमेंटला हार्म होईल. सो हे आम्ही हम्म.
मग प्रकृतीचंच सामान घेऊन तिथे ते मांडलं.
प्रकृतीचं सामान घेतलं आणि ते तिथंच मांडलं. एक तर नॅचरल वेने आम्ही फॉर्म केलेले असे बंधारे जे की खूप टिकाऊ आहेत आणि ज्याचा खूप पुढे उपयोग पण होतो. आणि हे आम्ही आज ह्या महिला दिना दिवशी केलं. हे खूप मोठं श्रेय आमच्या सरांना जातं, त्यांच्यामुळे हे सगळा प्रोग्राम झाला. आणि
मला तुला विचारायचं जान्हवी की महिला दिनाच्या औचित्यानं खरं तर आपण आज महाराष्ट्रातलं चित्र पाहतोय की एका बाजूला महिलांच्या संदर्भात अत्याचाराच्या घटना असतील किंवा त्यांच्यावरती बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या घडताना दिसतात, दुसऱ्या बाजूला महापुरुषांच्या संदर्भात वल्गना केल्या जातात की ज्याच्यामुळे एक राजकीय परिस्थिती आली आहे. आज युवक म्हणून तुम्ही सर्वजण या सगळ्या गोष्टी घडताना त्या एक पाहत आहात, मात्र समाजाप्रती असलेलं आपलं दायित्व, आपलं कर्तव्य अबाधित राहावं यासाठी भविष्यातले अभियंते म्हणून तुम्ही हे आज जे योगदान दिलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल सांगायचं म्हणलं तर प्रत्येकाचं काही ना काहीतरी दायित्व असतं समाजाकडे. अ, आपण कुठलीही गोष्ट आपण म्हणजे जेवढी घेतो तेवढीच जर परत दिली तर प्रकृतीत बॅलन्स बनून राहतो.
बरोबर,
तर ते जर करायचं असेल तर आपण प्रकृतीकडून जितकं घेतो तितकंच जर तिला परत दिलं तर व्यवस्थित सगळं चालू राहील, आपल्याला पण आणि तिला पण. मग हे करायसाठी आणि समाजाचं म्हणालात तर आपण सामाजिकदृष्ट्या जर आता हे असे जे औचित्य असतात ती साधून हे केलं तर लोकांच्या दृष्टीने प्रकृतीचं महत्त्व आणि आपण कधीही प्रकृतीत आलो की आपण मग ग्राउंडेड राहतो.
खरं.
ते ग्राउंडेड राहण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि आम्हाला लाभलं ह्या सामाजिक दृष्टिकोनातनं ह्या प्रसंगा दिवशी आम्हाला लाभली साथ म्हणजे आदिती भारद्वाज मॅडम, साताराच्या डी सी ओ आणि ॲडिशनल सी ओ मॅ नाईक मॅडम, परत अजून आमच्या फॅकल्टी मेंबर्स शिरगुरकर मॅडम, सगळ्यांनी आम्हाला खूप साथ दिली. त्यामुळं आम्हाला ॲज अ यूथ जे एन्करेजमेंट मिळायला पाहिजे मोठ्या हस्तींकडून, हे खूप त्यांनी आयुष्यामध्ये जे काही मिळवलं ते आम्हाला एन्करेजमेंट मिळण्यासाठी ह्याचं खूप महत्त्व ठरलं.
बरोबर. तुला?
माझं नाव वैभव पोफळे, मी कुडाळवरून येतो. इथं फक्त आपण वॉटर कन्झर्वेशन केलं, पण ह्याच्या आपण ह्याच्या आधी जे इव्हेंट केलेत आपण आपण झाडं पण लावली आहेत, फक्त वॉटर कन्झर्वेशन केलं नाही, ज्याने की एन्व्हायरमेंटला हार्म होतं आहे, ते जे पोल्युशन होतं आहे, हे होतं आहे, आपण झाडांकडनं घेतच राहतोय, आपण झाडं लावत नाही आणि लावली तर मग जगवत नाही. आम्ही लावली आहेत तेव्हापासून आम्ही परत त्याला माती घातली, पाणी देतो आणि कंटिन्यू प्रोसेस चालूच आहे आणि प्रत्येक इव्हेंटला चालूच राहील. आणि आम्ही ग्रुप काढला आहे जो की लाईफ टाईम चालू राहील, फक्त कॉलेजमध्ये आहे तोपर्यंत नाही.
बरोबर आहे. म्हणजे कायमस्वरूपी तुमची ही सर्व मित्रांची जी टीम आहे ती तुम्ही कायम सातत्याने काम करत राहणार आहात. आज खरं तर मला तुला एक विचारायचं आहे की आज महिला दिनाच्या अनुषंगाने आज तुम्ही सगळे युथ एकत्र जमलेला आहात. खरं तर महिला दिन अशा पद्धतीनं साजरा करताना तुम्हाला काय वाटलं?
सर कसं झालं माहिती आहे का, आम्ही ह्याच्या आधी रेग्युलर करतो तेवढंच करत होतो साजरा, पण आम्ही जेव्हापासून कॉलेजला आलो तेव्हापासून आमचे निंबाळकर सर असतील, शेला सर असतील, देसाई सर असतील, सगळे सर असतील, त्यांच्याकडून जे आम्हाला हे भेटलं म्हणजे मोटिवेशन भेटलं की तुम्ही ह्या पद्धतीनं करा, त्या पद्धतीनं करताय चुकीचं नाही, ते पण करत राहा, पण त्याच्या आधी जे आपण नेचरकडनं घेतोय ते रिटर्न देणं पण गरजेचं आहे.
हां हां हां
आणि आम्ही आज एवढेच नाही, आता कमी आहे, आम्ही आज हंड्रेड प्लस होतो स्टुडंट्स आणि त्यात फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट मुलंसुद्धा होती. महिला दिन असला तरी मुलांचं पण.
सांगा, तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला तुम्हाला ह्या इको तुमचा जो क्लब आहे किंवा त्या माध्यमातून इथं तुम्ही आज सकाळपासून जे काही कामकाज केलंय, काय वाटतं तुम्हाला?
इको क्लबला ग्रुपला जॉईन होऊन अ, निसर्गामध्ये कसे वावरायचं किंवा अ, जे गोष्टी आहेत त्याचं संवर्धन वगैरे कसं करायचं हे याच्यातून समजलं. त्यानंतर अ, पावसातून येणारं प- पाणी वगैरे आहे ते जास्तीत जास्त काळ कसं टिकावं निसर्गामध्ये ते.
तू इको क्लबचा पहिलाच तुमचा कार्यक्रम आहे. खरं तर मी मागाशी जसं जान्हवीला विचारलं होतं की तुम्ही भविष्यातले अभियंते आहात आणि तुम्हाला समाजाप्रती खूप चांगलं काम करायचं. आपण बऱ्याच वेळेला पाहतो चित्रपट असेल किंवा मालिका असेल याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं दाखवलं जातं की एखादी बिल्डिंग उभी केली आणि ती पडली किंवा पर्यावरण बदलामध्ये ती टिकतच नाहीये. तर आज तुम्ही जे करत आहात तुम्हाला कदाचित हे करत असलेलं काम कंटाळवाणं वाटेल किंवा उगाच आहे काय आम्हाला दिवसभर इथं उन्हात राबवलंय असं कदाचित वाटू शकतं. पण समाजामध्ये म्हणजे निसर्गामध्ये, समाज नाही म्हणणार, निसर्गामध्ये आपण प्रत्यक्ष येतो, या मातीचा मातीला हात लागतो किंवा इथल्या झाडामध्ये फिरतो, तिथलं वातावरण आपल्याला कळतं. तर ते प्रॅक्टिकली ज्यावेळेस आपण भविष्यात इम्प्लिमेंट करतोय, म्हणजे पुस्तकी ज्ञान जे आपल्याला एका रूममध्ये मिळतं, पण निसर्गात मिळालेले हे ज्ञान तुम्हाला काय वाटतं, कसं काय, म्हणजे तुम्ही हे फील कसं केलं?
आम्ही आज पहिल्यांदाच आलो आहे ह्या इव्हेंटला, पण निसर्गाला कडून आपण जेवढं घेतोय तेवढं दिलं पण पाहिजे आणि हे करताना खूप छान वाटतं आम्हाला. पाणी वाचवलं पाहिजे, भविष्यात आपल्याला तेच गरजेचं आहे.
बरोबर. आपण आता बाटलीमध्ये पाणी विकत घेतोय.
तर
पूर्वी आपल्याला सर्वत्र पाणी मिळत होतं, म्हणजे अगदी ओढ्यामधलं पाणी सुद्धा आपण का म्हणजे लहानपणी असेल तर त्याचा वापर करायचो, पण आता ते पाणी वापरायला योग्य झाले का, की प्रदूषण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलंय.
तेच.
आणि ह्या सर्व गोष्टी आज तुम्ही खरं तर महिला दिनाच्या निमित्ताने एका कार्यक्रमाच्या माध्यमातून का होईना, म्हणजे जसं म्हणतो की भाताचं एक शीत तपासावं लागतं, संपूर्ण भात चेक करावा लागत नाही, तशाच पद्धतीचं हे तुमचं छोटंसं जरी योगदान असलं तरी भविष्याची ही नांदी ठरू शकते. आपल्या कार्यक्रमामध्ये ह्या सर्व विद्यार्थ्यांचे खरं तर मार्गदर्शक अन्य शिक्षक देखील आहेत, पण त्या शिक्षकांनी विनंती केली की निंबाळकर सर तुम्ही आमच्या वतीनं बोललं पाहिजे. त्यामुळे इथं उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचं मी पहिल्यांदा आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं त्यांचे मार्गदर्शक म्हणून सर, नेमकं महादरेमध्ये आपण अनेक वर्ष झालं काम करत आहात, महादरेचं जैवविविधता टिकण्यासाठी तुमचा प्रयास मी स्वतः जवळून अनुभवलेला आहे. शहरं आणि गावं यांना जोडण्याचं काम खरं तर ही पर्यावरणाबद्दल करत असतात आणि ही जी लंग्स आहेत, आपल्याला हार्ट्स आहेत, ह्या अबाधित राखण्याचं काम तुम्ही इको क्लबच्या माध्यमातून करताय. काय सांगाल सर या आजच्या एकूण सर्व उपक्रमाबद्दल?
गेली चो वीस वर्ष मी महादरेत काम करतोय आणि वीस वर्ष काम करताना मी ॲज अ इंडिव्हिज्युअल मी मी म्हणून काम करत नाही, तर माझे मी ज्या कॉलेजमध्ये काम करतो कर्मवीर भाऊराव पाटील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, तिथले विद्यार्थी असेल, तिथले फॅकल्टी स्टाफ असेल, तसेच प्रामुख्याने महादरे गाव, महादरे गावातले जे ग्रामस्थ आहेत, तरुण युवक आहेत, म्हणजे आता वीस वर्षापूर्वी काम करत होतो त्याचा अर्थ असा झाला तर ते वीस वर्षाची भरपूर पिढी, म्हणजे त्या आठ ते नऊ वर्षाचं वय असताना सुद्धा मुलं माझ्याबरोबर काम करत होती.
हो, बरोबर, खरं आहे.
तर आता म्हणजे माझ्या मला सांगायला अडचण नाही की ह्यांच्यातले जे ह्यांचे वडील आहेत ते पण माझ्याबरोबर काम काही लोकांनी काम केलेले आहेत.
होय होय,
तर एक गोष्ट आहे की तुम्हाला लक्षात आलं असेल की वीस वर्ष, मी वीस वर्ष नाही अजून दोनशे वर्ष काम केलं तरी आपल्याला पुरणार नाहीये.
बरोबर,
तर ज्याला मी एकटा मी वीस वर्ष काम करू शकतो, पण पुढची पिढी आपण घडवली पाहिजे.
खरं आहे,
आणि ज्याला मुलांना किंवा तरुण पिढीला आपण म्हणतो की बाबा ही मुलं का उपयोगाचं काम का चांगलं काम करत नाहीत किंवा उपयोगाचे नाही, असं नाहीये. मुलांना आपण वाव दिला पाहिजे, मुलांना दिशा दिली पाहिजे. भले तुम्ही शंभर मुलं घ्या, शंभर मुलातली वीस मुलं तरी दहा मुलं तरी चांगलं काम करतील ना, तर दहा मुलांना बरोबर घेऊन जर काम केलं, आता इथं तसंच करतोय, दहा मुलांना बरोबर घेऊन काम केलं तर आपल्याला दहा मुलांची शंभर मुलं होतील, शंभरांची हजार होतील, हे पटीत वाढत जातील.
बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे,
आणि निसर्गाबद्दल किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट असेल किंवा जे पर्यावरण संदर्भात काम करतो आपण, हे काम काही एका दिवसात होत नसतं, त्याला सातत्य लागतं, त्याला चिकाटी लागते.
बरोबर,
कारण बंधारे ह्या वर्षी बांधलेले पुढच्या वर्षी पडून जातात.
आणि आता मगाशी जान्हवी जे बोलली की माती माती वाहून जाते, मातीचा एक थर तयार व्हायला कित्येक हजारो वर्ष लागतात आणि ती माती आपण एका पावसात वाहून जाते, गमवतो.
वर्ष लागतात, गमावतो. होय.
त्याला कारण भरपूर आहेत. त्याला कारण जे आहे ती वनवा लागणं आहे, गवताचं जे म्हणजे काय म्हणतो ग्रासलँड जे आहे ते कमी होत चालले, गवताळ पूर्ण कमी होत चाललेली आहेत. कारण काय आहे की साहजिक झाडं लावणं फक्त आहे हा निसर्गाचा किंवा वन म्हणतो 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 आपण काय म्हणतो बायोडायव्हर्सिटी जी आहे ती जैवविविधता ही झाडं नुसते लावून वाढत नाही, तर त्याच्याबरोबरीने गवत आहे. गवत हे फार महत्त्वाचं, आतापर्यंत माणसाच्या जीवनात गवतच महत्त्वाचं आहे, कारण गवत ही तृणधान्य जी आहे ती सगळी गवताची आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे आपण जे खातो ज्वारी बाजरी जे काय खातो, गहू असेल तांदूळ असेल, हे सगळे गवताचे प्रकारच आहेत. त्याबरोबरीने जे गवत असते, रानातलं गवत असते, ते गुरांना चारा म्हणून उपयोग होतं आणि महत्त्वाचं काम करतं ते आपला जे सॉईल कव्हर आहे ते अबाधित ठेवतं. सॉईलचं वरचा जो टॉप लेअर आहे तो एक इंचाचा एक सेंटीमीटरचा तो अतिशय महत्त्वाचा आहे. खालची मातीपेक्षा ती महत्त्वाची आहे, ती वाहून जाणार नाही म्हणून हे काम करणं आवश्यक आहे. तसेच आता काय होतं की बंधारे आपण बांधतो हे फार एकदा एक पर्सेंट नाही, पॉईंट नाही, point not not one percent सुद्धा असू शकतं काम, पण निदान तेवढा हातभार आपण लावणं आवश्यक आहे आणि हेच मुलांच्यात रुजवणं आवश्यक आहे. आणि प्रत्येक दिवस सेलिब्रेट करायचं म्हणजे काय करायचं, तर सेलिब्रेट करताना निसर्ग तरी कुठंतरी निसर्गाला आपण काहीतरी देणं लागतो का, काहीतरी देणं नाही, निसर्गाला सगळं देणं लागतो आपण.
सगळंच द्यायला लागतं.
तर हे ह्यांना पटलंय असं मला तरी खात्री, कारण आता कसं आता रिप्रेझेंटेटिव्ह आहेत फक्त, पण जवळजवळ आज एकशे आठ एकशे दहा मुलं होती.
होय होय होय,
महिला दिन हे औचित्य आहे महिला दिनाचं, पण निसर्गाबद्दल आपली जी आपली कृतज्ञता आहे ती व्यक्त करणं हे पण एक इव्हेंट म्हणू शकतो आपण.
इव्हन खरं
आणि ते आपण कायमस्वरूपी दररोजच्या दररोजच्या जीवनात आपण बाळगलं पाहिजे. कचरा करताना, कचरा टाकताना, प्लास्टिक चा वापर करताना कचरा कुठेही न टाकता का टाकतो आपण. आता बघितलं, आता मुलांनी दहा दहा आठ ते दहा पोती कचरा गोळा केलेला आहे.
खरं, ह्या गोष्टी त्यांना गरजेच्या आहेत.
तर मला गरजेचे आहे.
नाही खरंच आहे सर, तुमच्या ह्या कार्यक्रमामध्ये खरं तर मला लवकर सहभागी होता आलं नाही त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मात्र आज जे काही तुमचे सर्व विद्यार्थी अत्यंत पोटतिडकीने त्यांचं म्हणणं सांगतायत, मी मागाशी जसं म्हणालो की महिला दिन आपण साजरा करतोय हे निमित्त आहे, त्या निमित्ताच्या माध्यमातून इतका चांगला विधायक उपक्रम तुमच्या सर्व कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या सर्वच विद्यार्थ्यांनी, ज्या फॅकल्टीचे विद्यार्थी आहेत त्यांनी केला, त्याबद्दल त्यांचं टीम Guruchya batmyanतर्फे मी पहिल्यांदा आभार मानतो.
गुरु
दुसरी गोष्ट, तुमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य की ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या मार्गदर्शनातून हा उपक्रम अ, झाला.
सहकार्य लाभलं प्रशासन आहे, विभाग प्रमुख आहे, डिपार्टमेंटचे आमचे फॅकल्टी आहे सगळे.
होय.
फर्स्ट इयरचे जे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या बरोबरीनं फर्स्ट इयरची पण मुलं होती, फर्स्ट इयरचे जे विभाग प्रमुख आहेत, फर्स्ट इयरच्या ज्या फॅकल्टी आहेत, म्हणजे ओव्हरऑल सगळंच महाविद्यालय आमच्या बरोबर असतं काम करताना, कुठल्याही गोष्टीचं काम करताना.
बरोबर. नक्कीच.
तर त्यांचं सहकार्याला सहकार्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत.
नक्की नक्की.
आणि तसंच या गावचे ग्रामस्थ जे लोक आहेत ते त्यांच्या बरोबरीनं काम करावं लागतं आम्हाला कायमस्वरूपी.
नक्कीच. याच ह्याच नोटवरती खरं तर मी तर रजा घेतो. अ, खरं तर शेवटचाच एक- एक मुद्दा मी बोलतो की महाविद्यालय ही खरं तर एन्जॉयमेंटसाठी नसून ती भविष्याची वाटचाल असते आणि हे शिकत असताना त्याच्यामध्ये सामाजिक भान रुजवण्याचं काम या महाविद्यालयाचे काही उपक्रमशील शिक्षक करत आहेत. सोबत त्यांना साथ देणारेच देखील हे सर्व मंडळी आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितच आज एक दिसून येत आहे की भविष्य काळामध्ये ज्यावेळेस हे अभियंते म्हणून असतील किंवा एक चांगला व्यक्ती, एक माणूस म्हणून काम करत असतील, त्यावेळेस निश्चितच पर्यावरण अबाधित राखण्यासाठी ह्यांचं पाऊल हे पुढचं पाऊल म्हणून ठरेल, हा विश्वास आपण इथं व्यक्त करूयात. आज या सर्व मंडळींनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आणि त्यांच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.